नमस्कार बालमित्रांनो, मी RJ Kanchan. आपण रामायण व महाभारतातील सुंदर अशा बोधकथा ऐकणार आहोत. बकासुराचा वध. एक चक्रा नगरीत पांडव ब्राह्मण वेशात एका ब्राह्मणाच्या घरी राहत होते. माता कुंतीही त्यांच्याबरोबर होती. एकदा त्या ब्राह्मणाच्या घरात कुंतीने रडारड ऐकली. तिने विचारले तेव्हा ब्राह्मण म्हणाला, जवळच्या डोंगरावर बकासूर नावाचा राक्षस राहतो. त्याला रोज 3 मण भात, 2 रेडे आणि 1 माणूस एवढे अन्न लागते. एकेका घरातून एक एक दिवस हे अन्न त्याला द्यावे असे ठरले आहे. आज ही पाळी माझ्यावर आली आहे, म्हणून आम्ही दुःखी आहोत. कुंती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, माझा मुलगा भीम बकासुराकडे अन्न घेऊन जाईल. ब्राह्मण म्हणाला, नाही नाही, तुम्ही आमचे पाहुणे आहात, आमच्यासाठी तुमच्या मुलाचा वध मी होऊ देणार नाही. कुंती म्हणाली, माझा मुलगा पराक्रमी आहे, बळकट आहे, अनेक राक्षसांना त्याने मारले आहे. बकासूर माझ्या मुलाचा नाश करू शकणार नाही, उलट तोच बकासुराला ठार करील. तरीही त्या ब्राह्मणाचे समाधान झाले नाही. पण कुंतीने फारच आग्रह केला तेव्हा ब्राह्मणाने तिचे म्हणणे मान्य केले. सर्व अन्न घेऊन भीम बकासुराकडे गेला. त्याला हाक मारून म्हणाला, बकासुरा, घे तुझे अन्न. मग भीम स्वतःच ते अन्न खाऊ लागला. तेव्हा बकासूर संतापला. भीमाच्या पाठीवर तो जोराने ठोसे मारू लागला. भीमाने त्याच्याकडे लक्षच दिले नाही. बकासुराने एक मोठे झाड उपटले आणि भीमाच्या अंगावर फेकले. भीमाने ते झाड पकडले आणि बकासुरावर फेकले. त्या राक्षसाने भीमाला गच्च आवळण्याची खटपट केली, पण भीमाने त्याला फेकून दिले. पडलेल्या बकासुराच्या पाठीवर भीमाने आपला गुडघा दाबला. मग त्या राक्षसाच्या शरीराची पाठीकडून घडी केली. तेव्हा कडकड आवाज झाला. राक्षसाचे शरीर मोडून पडले. भीम एक चक्रा नगरीत परत आला. बकासुराच्या वधाची बातमी सगळीकडे पसरली. सगळ्या लोकांना आनंद झाला. त्यांनी भीमाचा जय जयकार केला. धन्यवाद.
भीमाचे गर्वहरण. एकदा भीम जंगलातून जात होता. वाटेत त्याला एक शेपटी आडवी पसरलेली दिसली. बाजूला झाडाखाली एक म्हातारे माकड बसले होते. त्याचीच ती लांबलचक शेपटी होती. भीम म्हणाला, ए माकडा, तुझी शेपटी बाजूला घे. माकड म्हणाले, मी म्हातारा झालो आहे, फार आजारी आहे. माझी शेपटी मलाच उचलता येत नाही, तेव्हा कृपा कर आणि शेपटी तूच बाजूला कर. भीम म्हणाला, घाणेरड्या शेपटीला मी हात लावू काय? उचल ती लवकर. माकड म्हणाले, बरं, मग असं कर, तुझ्या गदेने शेपटी बाजूला कर. माझ्या गदेने? आणि तुझी शेपटी तुटली तर? माकड किंचित हसून म्हणाले, आणि तुझी गदाच तुटली तर? एक म्हातारे माकड आपली थट्टा करीत आहे हे पाहून भीमाला राग आला. त्याने रागाने शेपटीला गदा लावली, पण शेपटी हलेना. त्याने शेपटीखाली गदा घातली, पण तो शेपटी उचलू शकेना, अडवून देऊ शकेना. त्याने सगळी शक्ती लावली. त्याला दम लागला, तो घामाघूम झाला, पण शेवटी शेपटी हलेना. मग त्याने शेपटी खालून गदा काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला गदा काढताही येईना. आता भीमाचे डोळे उघडले. हे साधे सामान्य माकड नाही हे त्याच्या लक्षात आले. तो नम्रपणे म्हणाला, महाराज, आपण कोण आहात? माकड म्हणाले, मी रामभक्त हनुमान आहे. आणि भीमासमोर हनुमानाचे प्रचंड रूप उभे राहिले. भीमाने महाबली हनुमानाला वंदन केले. तो म्हणाला, मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता, मला क्षमा करा. हनुमानाने भीमाला क्षमा केली व आशीर्वाद दिला. धन्यवाद.